तर हॅलो गाईज, आपण चाललेलो आहोत पुण्यात गणपती बघण्यासाठी.
पुण्यात चाललोय गणपती बघायला. तरी चला आता बघूया पुण्यातले गणपती कसे आहेत काय नाही. एकंदरीत जायचं का?
हा.
चला मग. खूपच ट्रॅफिक जाम आहे एकदम, खूप अशी गर्दी लोटलेली आहे. तरी चला म्हणलं आपण गणपती पाहून येऊया पुण्यातले. एकंदरीत गणपती पाहण्यासाठी आपण निघालेलो आहे. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत.
तर मंडळी, माझ्यासोबत आता लाईव्ह मध्ये आहेत चंद्रावर जाऊन आलेले आप्पा.
ही बघा किती छान असं सजावट केलेली आहे गणपतीची. खूप छान डेकोरेशन केलेले आहे. असे भरपूर डेकोरेशन आहेत, पण भरपूर गर्दी असल्यामुळे थोडं त्रास होते चालायला. लहान मुलांना घेऊन जाताना आई अनुष्का आलेले आहे आणि एक छोटं बाळ आहे आमच्याकडे. हे सगळे आले लोक, एवढी गर्दी आहे. दगडूशेठ लांबूनच दर्शन केलं आहे, जास्त गर्दीमध्ये नाही गेलो. लांब राहूनच दर्शन केलेले बरं, कारण चेंगराचेंगरी होण्याची शक्यता आहे. एवढी पब्लिक, एवढी गर्दी जमलेली आहे. तो काही एक लहान बाळ आहे, त्याच्यामुळे आम्ही लांबूनच दर्शन केले बाप्पाचं. तो काही लोखंडे तालीमची गणपती. एकंदरीत खूपच भारी असं सजावट केलेली आहे. बघा गर्दी, खूपच गर्दी आहे. कशी तरी गर्दीमधून रस्ता काढत काढत आम्ही निघालोय. बरेच ठिकाणी जिवंत देखावे असे सादर करत होते.
एकाच दिवसात या डान्समुळे मी इतकी फेमस झाले.
खूपच छान असं पुण्यामध्ये जिवंत देखावे असतात.
वा, असे रील्स मी पुन्हा बनवणार, अशीच डान्स करणार आणि सगळ्यात मोठी रील स्टार बनणार.
एकंदरीत काही काही ठिकाणी डीजे आणि मोठे मोठे ढोल वाजत होते.
खूप फॉलोअर्स, खूप व्ह्यूज, फुल सेलिब्रिटी पॅटर्न.
हे बघा कुंजीर तालीम खूपच छान पद्धतीने इथं बघा, या ठिकाणी बघा किती डीजे, एकदम डीजेच्या आवाजामध्ये खूप जण डान्स करतात. धन्यवाद.